शुभ सकाळ मित्रांनो. सकाळी वाजले ते जवळजवळ 8 आणि इकडे पण तुम्ही बघू शकता की ज्या मी प्लेसवर उभा आहे ते एक हिडन प्लेस आहे. खास करून Mumbai मध्ये अशी हिडन प्लेस तुम्हाला अजूनपर्यंत माहिती नसेल किंवा तुम्ही कोणीच बघितली नसेल. तर चला आज तुम्हाला ही हिडन प्लेस आहे ना ती तुम्हाला दाखवतो एक्झॅक्टली या व्हिडिओमध्ये कशी असणार आहे ती. तर खास करून ही जॉगिंग प्लेस आहे आणि अजूनपर्यंत ऑफिशियली इकडे ओपनिंग झालेली नाही, पण खूप छान आहे. म्हणजे जर तुम्ही मरीन ड्राईव्ह बघितलं असेल ना तर ही सेकंड मरीन ड्राईव्ह असेल तुम्ही पण बोलू शकता. तर चला आपण बघूया आजची ही हिडन प्लेस कशी आहे ती, खास करून जॉगिंगसाठी. तर बघा मित्रांनो, आपण आहे ना या प्लेसवर पोहोचलेलो आहोत. इकडे बघू शकता माझ्यासोबत आहे ना माझा मित्र आहे, बघा त्यासाठी आलेला आहे, बघू शकता. ॲक्च्युली हिडन प्लेस आहे, त्यामुळे ना मी ही प्लेस आहे ना तुम्हाला दाखवत नाही की एक्झॅक्टली हिचं लोकेशन कुठे आहे किंवा ही एक्झॅक्ट कुठे आहे. तर जर तुम्हाला खरोखर माहिती असेल ना तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की ही प्लेस एक्झॅक्टली कुठे आहे ती. तर तुम्हाला मी हिचं लोकेशन एक्झॅक्टली म्हणजे दाखवतो कशा प्रकारे आहे ते. हे बघा व्ह्यूज बघा कसं आहे ते. हे बघा आत्ताच सकाळ झालेली आहे आणि हे बघा इकडे सूर्योदय झालेला आहे आणि वाजले सकाळचे जवळजवळ 8:15. आणि इकडे बघू शकता साईडला आहे ना हे बघा एक मोठं गार्डन आहे, हे बघा. आणि हा समुद्राचा नजारा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे तो. बघा हा इकडे एक भाई आपला फिशिंग करण्यासाठी आलेला आहे. बघा, ही प्लेस बघा, समोर हे गार्डन आहे मोठं वीक. आता हा माझा मित्र आहे आनंद, तो जॉगिंग करतो बघा. आणि मी पण सकाळी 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 जॉगिंगला आलेलो आहोत. तर चला आपण आता पुढे पुढे ही जे प्लेस आहे ना ते आपण बघूया कशा प्रकारे आहे ती.
बघा, इकडे हा नजारा बघा, सकाळ सकाळचा नजारा आहे आणि खूप छान नजारा आहे. इकडे फिशिंग पण चाललेली आहे, म्हणजे बोटी फिशिंगसाठी आहेत. आणि हा Mumbai चा यूज बघा कसा आहे तो हा बघा. आणि ही प्लेस बघा, सेम Marine Drive आहे, म्हणजे ही तुम्ही सेकंड Marine Drive असे पण त्याला म्हणू शकता, पण अजूनपर्यंत ही प्लेस आहे ना, हे बघा, हे बघा, इकडे सायकलिंग पण करू शकता तुम्ही. ही जी जागा आहे ना ओपन स्पेस, ती सायकलिंगसाठी आहे. बघा इकडे अजूनपर्यंत खूप काम बाकी आहे म्हणजे या जागेचं. हा समोरचा नजारा आहे, किती अप्रतिम आहे तो. तर बघा, मी आहे ना या प्लेसवर आता आहे इकडे आणि तुम्हाला मी प्लेस कशी आहे तुम्हाला एक्झॅक्टली दाखवते. जसं जसं पुढे जातो ना तसं तसं या प्लेसचा नजारा आहे ना अजूनच उठून दिसतो, म्हणजे खास करून अप्रतिम वाटतो. माझ्या बॅकला तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा नजारा येतो बघा. हे बघा, एकदम हिडन प्लेस आहे, अजूनपर्यंत ही प्लेस कोणाला माहिती नाही आणि खास करून इकडे अजूनपर्यंत ऑफिशियली कोणाचं येणं होत नाही. बघा एकदम छान प्लेस. जर तुम्ही इकडे कधी आला असेल किंवा तुम्हाला जर खरोखर माहिती असेल ही प्लेस तर तुम्ही नक्कीच आपल्याला कमेंट करून सांगू शकता. सिगरेट बघा, ही खास करून जे सायकलिंगचा भाग आहे ना, म्हणजे इथे सायकलिंग किंवा तुम्ही जॉगिंग करू शकता असा जो पार्ट आहे ना बघा इकडचा, तिकडे खाली उतरल्यानंतर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इकडे बघा, इकडे झाडे लावलेली आहेत. खास करून सेम Marine Drive सारखाच हा भाग आहे, पण अजूनपर्यंत ऑफिशियली इकडे आहे ना ओपन नाही केलेला आहे, खास करून जॉगिंगसाठी किंवा सामान्य नागरिकसाठी पण. आणि इकडे तुम्ही पुढे बघू शकता, जसं जसं पुढे जातो ना तसं तसं हा नजारा आहे ना अजूनच अप्रतिम होत जातो. तर हे बघा, हे समोर दिसत ना, हे पण दोन आहे ना एक्झिट आणि ओपन पॉइंट्स आहेत.
बघू शकता. This one my friends. Hi, how are you?
Good morning. Good morning. Good, how are you?
Bus fine.
Happy Dhanteras.
Happy Dhanteras.
किधर किधर जा रहे? PDP से आ रहे?
Yes.
Early.
Early.
Hey, say hi to uncle. Don't go like that. <laughs>
तर बघा प्लेस बघा, तुम्हाला असं वाटेल की कुठेतरी फॉरेनमध्ये आलो, म्हणजे खास करून फॉरेन कंट्रीमध्ये जशा प्लेसेस असतात ना त्या प्रकारे इकडे ही आता ही न्यू प्लेस आहे. बघा इकडे सायकलिंग चालू आहे. खास करून जो हा पट्टा दिसतो ना, त्या पट्ट्याच्या आतमधून सायकलिंगसाठी ही प्लेस असं केलेली आहे आणि इकडे जॉगिंगसाठी आहे. किंवा इकडे सायकलिंग चालू आहे, इकडे जॉगिंग चालू आहे आणि समोर ही प्लेस बघू शकता तुम्ही. आणि समोर जो ब्रिज दिसतो ना तो तुम्हाला इकडे पुढे गेल्यानंतर दाखवतो कशा प्रकारे आहे तो. तर बघा मित्रांनो, हा समोरून व्ह्यू बघू शकता तुम्ही कशा प्रकारे येतो. बघा मी समोर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो दर्याचा नजारा कसा आहे तो. इथं बसण्यासाठी पण प्लेस तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे. एक्झॅक्ट तुम्हाला बोललो ना की टॉप ऑफ the place म्हणजे जशी मरीन ड्राईव्ह टॉप ऑफ आहे तसं त्याप्रमाणे ही सेकंड प्लेस आहे जी ओपन केल्यानंतर नक्कीच टॉप होणार आहे. बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे कशा प्रकारे आहे तो. बघा तर बघा मित्रांनो, मी जो वरून चालतो ना तर असं वाटतं की मरीन ड्राईव्हला चालू आहे म्हणजे, पण ही मरीन ड्राईव्ह नाही आहे. तुम्हाला एक्झॅक्टली हे प्लेस कुठे आहे ना तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे तुम्ही. बघा कशा प्रकारे हा व्ह्यूज आहे तो. बघा बॅक साईडला तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे ते. तर मी तुम्हाला हिंट दिलेली आहे की एक्झॅक्टली ही प्लेस कुठे आहे ते. सुपर प्लेस आहे, फाईन आहे आणि तुम्ही इकडे नक्कीच येऊ शकता. अजूनपर्यंत ऑफिशियली नाही तरीसुद्धा तुम्ही इकडे फिरायला येऊ शकता आणि इथला या प्लेसचा ना तुम्ही आनंद घेऊ शकता. खास करून हा पुढे पुढे तुम्हाला वाटेल लवर्स पॉईंट पण होऊ शकतो, ज्यानुसार ही प्लेस आहे त्यानुसार तरी. बघा इकडून साईडून तुम्हाला ना आवाज येत असेल एक्झॅक्टली.
आनंद, कशी वाटली प्लेस?
फर्स्ट वंडरफुल आहे, जबरदस्त बनवलं आहे BMCने, फर्स्ट क्लास आहे.
जॉगिंगसाठी कशी वाटली?
जॉगिंगसाठी तर मस्त आहे आणि एकदम फॉरेन लोकेशन आलं असं वाटतं, जसं अमेरिका युरोपमध्ये आहेत ना तसं वाटतं यार.
आपण फर्स्ट टाइम आलो ना आज?
हो, आपण फर्स्ट टाइम आलो. हे एकदम हिडन जेम आपल्याला माहीत नव्हतं ना.
हां, जरा तर बघा, आम्ही डेली ॲक्च्युली जॉगिंगसाठी येतो. समोर जे तुम्हाला गार्डन दाखवलं त्या गार्डन्समध्ये आम्ही जॉगिंग करत असतो, पण आम्ही आज फर्स्ट टाईम ह्या प्लेसवरती आलो. तर हे एक एकदम हिडन प्लेस आहे आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ही प्लेस आहे ती. तर बघा, आपण ना पुढे आलो आहोत आणि पुढे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे प्लेसचा हा नजारा आहे तो. आणि इथून गाड्या बघा कशा सुसाट एकदम आणि त्यांचा वेग बघू शकता. आणि हा नजारा बघा कसा येतो Mumbai मधला हा. तुम्ही जर अजूनपर्यंत नजारा बघितला नसेल, फर्स्ट टाइम हा नजारा तुम्ही बघू शकता. खास करून बघा, काम चालू आहे इकडे अजूनपर्यंत इथून ते बघा म्हणजे पण बघा नजारा बघा कसा आहे तो. इकडे इथून खाली भुयारी मार्ग आहे, म्हणजे एक रस्ता आहे तो डायरेक्टली बाहेर निघतो. हा बघा असं या ब्रिजच्या खालून आपण पुढे जाऊ शकता. इकडे आता समोरून गाडी आलेली आहे, तुम्ही बघू शकता गाडीचं स्पीड बघा आणि हा नजारा बघा कसा आहे तो. आणि हा Mumbaiचा नजारा बघा. चला आता आपण अजून पुढे जाऊया. तर हा बोर्ड बघू शकता, ह्या बोर्डवरून तुम्हाला एक्झॅक्टली समजलं असेल की हे प्लेस कुठे आहे ते. आणि समोरचा हा ब्रिजवरचा नजारा बघू शकता. आणि हे समोर जे बिल्डिंग दिसतात ना, तर तुम्हाला नक्कीच माहिती पडलं असेल की कोणाची बिल्डिंग्स आहे ती. आणि मला कमेंट्स करून तर नक्कीच सांगा की ही बिल्डिंग कोणाची समोर तुम्हाला दिसते ती. हे बघा, मी झूम करून तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही जी बिल्डिंग आहे ना, आणि हा नजारा बघा इकडूनचा, एकदम अप्रतिम नजारा आहे आणि खूप जबरदस्त याचं काम झालेलं आहे आणि अजूनपर्यंत काम चालू आहे. पूर्णपणे ओपन नाही तरीसुद्धा आहे ना इथलं काम बघा. आणि हे जर तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला नक्कीच असं वाटलं की कुठल्या तरी फॉरेन कंट्रीमधलं हे यूज आहे किंवा आपण फॉरेन कंट्रीमध्ये आहोत. सुपर्ब. बघा, ही जी ग्रीन मार्किंग केलेली आहे आणि ग्रीन झोन सारखं दाखवलं ना, ते बघा सायकलिंग ट्रॅक आहे. तुम्ही इथं बघू शकता, सेम इकडे असं ड्रॉ केलेलं आहे सायकलिंगचं यूज. हे बघा, हे इन आहे आणि हे आउट आहे इकडे. तुम्ही दोन्ही पण हे ना क्रॉस बारने दाखवले आहे इकडे. आणि बघा पुढे पुढे पण तुम्ही जर गेले तर तसंच तसं शो केलेलं आहे सर्व. हे बघा. आणि समोरचा ब्रिज बघा, ब्रिजचा नजारा बघा आणि त्याच्यावरून ज्या गाड्या जातात ना त्याचा व्ह्यू तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे तो. सुपर प्लेस, खरंच या, नक्कीच भेट द्या. आणि तुम्ही जर इकडे आज अगोदर कधी आला असेल तर नक्कीच सांगा आणि तुम्हाला ही प्लेस कशी वाटली ती मला पण कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता.
Mumbai मध्ये अशा खूप काय सारे हिडन प्लेस असतात. खास करून आता नूतनीकरण होत आहे आणि नवीन नवीन कामं चालू आहेत, त्यानुसार आहे ना BMC अशा प्रकारे खूप प्लेसेस इकडे डेव्हलप करत आहे. तर तुम्ही बघू शकता, ही जी प्लेस तुम्हाला मी दाखवतो बघा, नजारा बघा इकडून कसा आहे तो. वाव, बघा, माझा मित्र आणि मी आज खूप आनंद घेतो इकडे, खास करून बघितलं तर तुम्ही. तर बघा मित्रांनो, जिथून मी स्टार्टिंग केलं तिथून हे 600 मीटर झालेलं आहे. म्हणजे खास करून इथं असे ड्रॉइंग पण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा बघा, ही ब्रिजची आता ना एंट्री आहे, तुम्ही इकडून बघू शकता कशा प्रकारे आहे ते बघा. हे बघा, आता गाड्या इकडून आलेल्या आहेत, ते बघा समोरून गाड्या येत आहेत. हा ब्रिज पण होता वर चाललेला आहे, ते बघा, हा राऊंड ब्रिज आहे असा. बघा इथं दिलेलं आहे दीनदयाल उपाध्याय चौक आणि भुलाबाई देसाई मार्ग. हे बोर्ड तुम्ही बघू शकता एक्झॅक्टली कुठे आहे. आणि समोर बघा, तर मित्रांनो फायनली ना आपण ब्रिजच्या जवळ पोहोचलो. हे बघा ना, ब्रिज आता आपण क्रॉस करणार आहोत पुढे गेल्यानंतर. माझा मित्र पुढे आहे ना खूप एन्जॉय करतोय, हे बघा.
माझा फोटो घ्या, पण यायला पाहिजे ब्रिज.
तर बघा मित्रांनो, आपण आतून हे बघा वरती ब्रिज आहे आणि ब्रिजच्या खाली बघा कसा नजारा येतो बघा इकडे. बघा, आज समोरून तुम्हाला मी दाखवलं, तिकडून आपण आलो आता आणि इकडे समोरचा हा नजारा बघू शकता. आणि इकडे बघा, बघा तुम्हाला बोलू ना, सेकंड Marine Drive पेक्षा पण हा बेटर नजारा आहे. नक्कीच इकडे जर हा जर टोटली ओपन होईल ना त्यावेळी इकडे गर्दी तुम्ही नंतर बघू शकता. आपण नंतर पण व्हिडिओ करूच याचा, पण आता सध्या बघा ही प्लेस कशी अनकॅप्ट आहे किंवा अजून कोणता माहिती नाही की एक्झॅक्टली ही प्लेस अजूनपर्यंत एवढी डेव्हलप आहे तरीसुद्धा इकडे अजूनपर्यंत कोणाला ही प्लेस हिडन असल्यामुळे ना कोणाला माहिती नाही आणि अजूनपर्यंत लोक इकडे अजून येत नाही. हो का, बृहमुंबईचा हा जो लोगो बघा आणि त्यांनी हे जे केलेलं आहे म्युनिसिपल कॉर्पोरेशननी काम, ते कामाचा हा एक उत्तम नजारा आहे.
खास करून आहे ना, एक हिंट देतो तुम्हाला की हा जो भाग आहे ना तो संपूर्ण Mumbai च्या दक्षिण भागामध्ये आहे, म्हणजे साऊथ Mumbai इकडे बोलली जाते आणि साऊथ Mumbai चा भाग आहे. ह्या बिल्डिंग्स बघून किंवा आजूबाजूचा नजारा बघून तुम्हाला थोडंफार तरी आयडिया येत असणार. तर बघा मित्रांनो, फायनली आम्ही ना खूप टाईम जरा जॉगिंग केली, म्हणजे जवळजवळ एक अर्धा ते पाऊण तास झाला मला त्याचं जॉगिंग करत होतो. आणि त्याच्यानंतर ना आता एका जागेवरती खास करून बसले होतो. तुम्ही बॅकला हा नजारा बघू शकता. बघा, हे बघा, वरती हे ब्रिज आहेत आणि साईडला ह्या बॅक साईडला समुद्र आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा नजारा येतो. आनंद, कसं वाटलं?
First class, wonderful.
Daily यायचं इकडे?
हो, डेफिनेटली डेली डेली दररोज येऊया आपण.
तर आमचं तर आता इकडं मन एवढं प्रसन्न झालं ना की असं वाटतं की जे आम्ही लोक त्या गार्डन्समध्ये जॉगिंग करतो ना त्याच्यापेक्षा डेली इकडे यायचं, कारण खास खूप छान वाटतंय.
हां,
आणि इथलं जर नजारा बघितलं ना तर असं वाटतं की कुठेतरी फॉरेनमध्ये किंवा फॉरेन कंट्रीमध्ये किंवा पिक्चर्समध्ये बघतात ना आपण की अशा प्रकारे जॉगिंग केली जाते किंवा अशी प्लेस असते किंवा आपण तिथे जाऊन जॉगिंग करू शकतो, त्यानुसार ही प्लेस आहे आणि खूप छान वाटलं. आम्ही आता इकडे विचार केला की डेली जॉगिंगला इकडे जायचं, नक्की ना?
नक्की, डेफिनेटली. इथे प्रत्येक कसं आहे, मी सायकलिंगसाठी वेगळे ट्रॅक आहे, धावण्यासाठी वेगळी जागा आहे. तुम्हाला जर समुद्रकिनारी बसायचं तिकडे जागा व्यवस्थित आहे, मोकळी हवा आहे, श्वास घ्यायला चांगलं वाटतं.
बघा, Mumbai मध्ये अशी मोकळी हवा किंवा मोकळी जागा खूप कमी मिळते.
मिळत नाही.
आणि जे खास करून जे पॉईंट्स आहे ना, म्हणजे आता जे तुम्हाला मी पॉईंट दाखवलं ना ते खूप छान आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे ट्रॅक पण आहेत. म्हणजे जॉगिंग करण्यासाठी वेगळा ट्रॅक आहे, सायकलिंगसाठी वेगळा ट्रॅक आहे. आणि जर तुम्हाला बसायचं असेल, खास करून मनसोक्त आनंद घ्यायचा असेल कुठला समुद्राचा बोला किंवा हा नजाऱ्याचा, तर तिथं तुम्ही बसून तुम्ही खूप घेऊ शकता. एवढी छान ही अशी प्लेस आहे. तर Mumbai मधल्या अशा एका हिडन प्लेसचा मी तुम्हाला आज हा व्हिडिओ दाखवला. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आणि कसा व्हिडिओ होता, तुला कसं वाटलं इथला अनुभव?
व्हिडिओ जबरदस्त आहे तुझा. अनुभव फुल फार छान आहे इथला.
हां, नक्कीच तुम्ही इकडे ना या आणि भेट द्या आणि तुम्हाला ही प्लेस आवडेल.
आपण नेऊ, नक्की येऊ.
तुम्हाला अजूनपर्यंत अशी प्लेस तुम्ही बघितली नसेल. मरीन ड्राईव्हला तर तुम्ही खूप वेळा गेला असेल, बरोबर आहे ना? तर मग तिकडे गेल्यानंतर इथली जी प्लेस आहे ना ती खूप छान आहे. एक दिवशी येऊन इकडे भेट द्या आणि इथला नजारा आणि तुमचा अनुभव कसा ना तर नक्कीच मला सांगा. तर हा हिडन प्लेसचा व्हिडिओ होता, तो तुमच्यापर्यंत मी पोहोचवला, तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत tata, bye, enjoy, be happy, bye bye.